दूध पावडर आहे ही त्यामध्ये थोडी टाकली तर 250 मिली दुधाचं 1 लिटर दूध होतंय. हे बघा, हे बघा, म्हणजे हे 10 रुपयाचं ओतलं केमिकल. आता हे पाणी आहे,
1 लिटर पाणी.
1 लिटर पाणी टाकायचं आहे. हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा, हा विषय राजकारणाचा नाही. हा हे गंभीर बाब आहे, ते माप काढा त्यातलं. हे बघा,
हा एक प्रकार झाला. आणखी असा
हा एक प्रकार झाला. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. ते महाराष्ट्रामध्ये खरं तर ही मांडण्याची आम्हाला गरज का वाटली, आमचा शेतकरी रात्रंदिवस जनावरांच्या पाठीमागं राबतो, शेतीमध्ये कष्ट करतो, तो चारा जनावराला घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो. अख्खं कुटुंब कष्ट करत असतं, परंतु त्याच्या दुधाला भाव मिळत नाही.
हटाना ओए भाई, बूम हटाना.
दुधाला भाव का मिळत नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ होतीये. आता आम्ही 2 प्रकारची भेसळ तुम्हाला दाखवायला आणलेली आहे. एक आहे केमिकल, केमिकल टाकलं, ही दूध पावडर आहे, ही त्यामध्ये थोडी टाकली तर 250 मिली दुधाचं 1 लिटर दूध होतंय. दुसरा प्रकार आहे थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची, गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे, आता ही मी नावं सगळी सांगत नाहीत आणि सगळी भेसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील, म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे.
मागे गेला मगासून बोलते ऐकत नाही.
हे वरचं टोपण कुठं आहे की हे बघा,
अरे बूम काढा ना तिकडून यार.
किती बस का, हे दूध आहे,
हा 250. जरा जरा ते पाणी घे.
हे केमिकल आहे. आता आता आणता येत नाही म्हणून आम्ही ते बाटलीत घालून आणले. हे बघा, म्हणजे हे 10 रुपयाचं ओतलं केमिकल,
2 रुपये
हे 10 रुपयाचं बघा, 2 रुपयाचं हे काय रे, नाही इकडं हे दुसऱ्या प्रकारात आहे. आणि थोडी पावडर, हा पाणी टाका.
तेल ह्याच्यामध्ये होतंय.
हे मागची माग जरा इकडे ह्या बाजूला या, शिवानंद या बाजूला. हा आता हे बघा, हे तेलाचा थर आलाय वर. हा आता हे मिक्स केलं.
केला केला.
चल तुला.
अरे दिसतोय ना तुम्हाला, मग दिसू दे ना, काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांना दिसणार आहे, येऊ दे ना, काय अडचण आहे? प्रॉब्लेम काय? मागे पुढे नाही ना भावा, सबको मिलेगा.
आता पाणी भरायचं. आता हे मिश्रण तयार झालं. आता हे पाणी आहे,
1 लिटर पाणी.
1 लिटर पाणी टाकायचं आहे ह्यात. आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शनमुळं. हा
कळलंय भावा, तुझा माझ्या हातात सुरक्षित आहे.
नाही नाही, आणि होतंय.
1 लिटर.
आणि ह्याचं सगळं ही केमिकल मिळतंय इस्लामपुरात.
हो.
इस्लामपूर.
हा नाही नाही, मला ते मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
तुमचा बूम खाली घ्या, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम खाली घ्या.
फिरवा
सगळ्यांचा आवाज येऊ दे. कुठे घे माझा बूम, असा उंच
अरे असू दे ना, काय देतो की ऑर्डर
जरा थांबा.
मागे नको ना करू, डाऊन असा कर ना.
देतो ना.
हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकले का SNF वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्यांना सापडत नाही. आणि एकदा फिरवा.
ओके.
हाताला लागतंय म्हणून पकडतो. ए आवाज कशाला घाबरतो?
आता हे तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट म्हणजे 1 रुपयाची वस्तू 4 रुपयाची झाली. एका टँकरचे 3 टँकर करतात हे. किती? एका टँकरचे 3 टँकर बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला.
एकदम.
म्हणजे आता म्हशीच्या कासातनं धार काढल्यासारखं दूध आहे ते. ते बघा ना
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते, तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ, सांगा.
महाराष्ट्रामध्ये या पुढे पुढे बोलूया.
अरे आणि दुसरा प्रकार आहे की हे गंभीर बाबा आहे, ते माप काढा त्यातलं.
अरे ते माप काढ ना.
हो का,
हा एक प्रकार झाला, आणखी असा अजून दुसरा कुठला प्रकार आहे?
हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार आहे बघा.
पाणी लागेल
हे दूध 200 मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का, हे तेल आहे. तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असतंय.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय, खाद्य तेल आहे.
हे फॅटसाठी आहे. चला हे जरा, आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून हा चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही, पण रोज दुधात चुना खाताय.
ह्याच्यातून 10 लिटर तयार.
ह्याचं 10 लिटर होतं बरं का, एका लिटरचं 10 लिटर होतं. आता ह्याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही, गावाकडची लोक परत प्रयोग करतील, शेतकरी यात करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहीत आहे?
पदार्थाचं नाव सांगा.
दूध दूध होतं जास्त.
नाही, दूध ओतली.
होता सगळं.
हा
तो बसला नाही भांडा तुमचा. ते तेल कोणाच्या हातात द्या, पाटच्यांच्या हातात द्या कोणाच्या.
बसेल, करा मिक्स करा.
सेम दुधाचा वास आला हो,
तसंच होतंय हो हे.
आला आला वास आला, वास आला.
दुधाचा वास आला लगेच.
एकदम हे प्युअर दूध म्हशीचं.
युरिया टाकतेत आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
त्यात पाणी
पाणी परत टाकू का? पावडर टाकायचं ना. SNF साठी ही दुधाचीच पावडर आहे ओरिजिनल.
आवाज जातोय बोलले मोठ्याने कशाला बोलतोय?
हॅलो, आलो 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 खाली खाली आलो आलो गेटवर 5 मिनिटात, विदिन 5 मिनिट, 5 मिनिट.
पाणी टाका आता सगळं. त्यांना दूध प्यायला देतो, थांबा.
हां,
पाणी अजून पाहिजे.
नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. याचं 10 लिटर, एकाच 10 लिटर तयार होतं याचं.
ते बॉटल आहे बाजूला,
हे कसलं दूध?
नाही, ते केमिकल आहे,
केमिकल आहे.
हे म्हशीचं दूध आहे ना?
ते केमिकल आहे.
नाही, हे म्हशीचं दूध.
आणि ते केमिकल असं आहे, पत्र्याच्या ह्याच्यात जर आज ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे. ते शरीराचं काय करत असतं
केमिकल टाकलं सगळं. पण हे सुट्ट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवी बंद दुधात सुद्धा होत आहे?
बघा. मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
या म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात. आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला, ह्या सगळा हे रोग कशामुळे वाढलेत? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात मिसळले जात आहेत.
भैया तुम्ही
सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे 3 टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे, टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, 2 टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायची, झालं. दूध येता जाता. चला
राज्यामध्ये म्हैशीचं दूध 80 ते 90 लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे 1 कोटी 25 लाखापर्यंत तयार होतं.
1 लाख 1 कोटी 70
आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते 70 लाखाच्या आसपास आहे. 30 ते 40 लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ 40 लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं.
केमिकल.
काही.